टॉस विन पानवळ, जय हनुमान पानवळ.
वाढदिवस आहे सुनील राजपूत याचा. धन्यवाद.
चला पहिली चढाई हातखंबा संघाकडून येतोय गुरु देसाई. मगाशी सामन्यात आपण पाहिलं होतं उपांत्य पूर्व फेरीत तेरा दोन अशी गुणसंख्या होती आणि तदनंतर पानवळ संघाने सुंदर मुसंडी मारली होती. आता तशीच मुसंडी मारतात का हे पाहायचं आहे, कारण त्यांच्याकडे प्रीतम प्रतीक सारखा एक सुंदर खेळाडू आहे ज्याने एक हाती किल्ला लढवला होता. लाईनमन लाईनमन प्रतीक पाहूया काय करतो. सुंदर चढाई असतात या प्रतीकच्या. एक हाती किल्ला लढवला होता आणि आपल्या संघाला उपांत्य फेरीत दाखल केलंय. आणि यानंतर फायनलचं तिकीट कोणाला मिळतं हे पाहायचं आहे. वाघजाई हातखंबा की जय हनुमान पानवळ. जय हनुमान झरेवाडी वाट पाहतोय. पहिला फायनलिस्ट आपल्याला मिळालेला या स्पर्धेचा जय हनुमान झरेवाडी, एक मोठा मातब्बर संघ, या पंचक्रोशीतील नावाजलेला संघ आणि मोर्यापादी इतके ताकदीचा संघ होता. आता या संघासाठी दुसरी चढाईसाठी आलाय तो रितेश उर्फ बंटी गवाळी, झिरो सात जर्सी परिधान केलेला हा खेळाडू. पाहूया आपल्या या चढाईत काय करतो. सुंदर अष्टांग सुंदर असा खेळाडू आणि आता बोनस मारण्याचा सुंदर प्रयत्न आपल्याला पाहायला मिळाला. कोपरा रक्षकाकडून एक वेगळा प्रयत्न होता, टॅकल करण्याचा प्रयत्न होता, मानस होता, पण तदनंतर एक वेगा वेगाने आपली चपलाई दाखवली, लाईन कट झाली आणि तदनंतर बोनस अपील फेटाळली गेली. आता प्रतीक पाहूया काय करतो. शांत संयमी चढाई करतो आणि अचानक वेग घेतो आणि त्या वेगातच खेळाडूंना बाद करतो. त्याच्याकडे एक वेगळं स्किल आहे, स्वतःला खेळाडू एका चढाई बाद करण्यासाठी कव्हर आणि आणि आता मात्र चूक झाली कोपरा रक्षकाकडून. पाहायला मिळाले दोन पॉईंट मिळाले. अजिंक्य लकेश्री हा मोठा खेळाडू, चूक झाली आणि थर्ड रेड. आता दोन आहे रेड आहे. गुणाचा खाता उघडा उघडावं लागणार आहे. दुगुणाचा खाता उघडले जय हनुमान पानवळ संघाने दोन या गुणसंख्येने. आता मात्र पुन्हा एकदा चूक झाली कोपरा रक्षकाकडून पाहायला मिळालेली आहे. खूप मोठी चूक घडली. बोनस प्लस टच पॉईंट, दोन पॉईंट मिळाले. जशाच तसं उत्तर आपल्याला पाहायला मिळतंय. पुन्हा एकदा प्रतीक कोपरा रक्षक म्हणून सतीश आणि अजिंक्य हे दोघे सुरेख जबाबदारी स्वीकारतायत, पण मगाशी चूक झाली होती अजिंक्यकडनं. आता मात्र सुरेख पकड आणि आता मात्र सुरेख डबल टाय होल्ड केला गेला होता कव्हर मधून आणि सुंदर सुशांत रूप गोटू याने डबल टाय होल्ड केला आणि एक पॉईंट मिळतो तो वाघजाई हातखंबा संघाला. पुन्हा एकदा गुरु देसाई चढाईसाठी आलाय. आता प्रतीकचा मोठा अडथळा दूर केला गेलाय. प्रतीक बाद होतोय.
गुरु काय करतो पाहूया. टच पास घेण्याचा कुठला तरी प्रयत्न दिसतोय, कारण ह्यातून जो विजयी संघ होईल तो अंतिम फेरीत दाखल होणार आहे. आणि जोरकस प्रयत्न दोन्हीकडून पाहायला मिळत आहेत आपल्याला. जय हनुमान पानवल संघाकडून पण तितकाच सुंदर प्रयत्न पाहायला मिळतोय. तेरा दोन गुणांनी पिछाडीवर असलेला संघ नंतर पाहतो तर काय अठरा बावीस चार गुणांनी विजय झाला होता. आता पानवल संघाकडून चढाईसाठी गेलेला हा खेळाडू पाहूया काय करतो. प्रतीकला आतमध्ये आणतो का हे पाहायचं आहे. सुंदर चढाई चाललेली असतात आणि आपलं सुंदर क्षेत्ररक्षण पुन्हा आपल्या अंगावर घेतल्यानंतर तदनंतर क्षेत्ररक्षकाकडून कुठली चूक घडते का याची वाट पाहत असतात. आता पुन्हा एकदा रितेश चढाईसाठी
विद्यमान विद्यमान सामना संपल्यानंतर या ठिकाणी लगेचच एक प्रेक्षणीय सामना होणार आहे. या सामन्यातील खेळाडू तयार होत आहेत. स्टेजच्या पाठीमागे खेळाडू मैदानावर आल्यावर दिसतील. प्रेक्षणीय असा सामना क्रीडा रसिकांना पाहायला मिळणार आहे. हा सामना संपल्यानंतर लगेचच खेळाडूंनी सज्ज राहायचं आहे.
अतिशय सुरेख सुंदर पकड आपल्याला पाहायला मिळाली पानवळ संघाकडून. ऍडव्हान्स टॅकल म्हणतात तो हा असा सुंदर ऍडव्हान्स टॅकल आपल्याला पाहायला मिळाला. गुण संख्या तीन तीन. अतिशय सुरेख सुंदर टॅकल आपल्याला पाहायला मिळत आहेत पानवळ संघाकडून. तितकेच ताकदीचे वाघजाई हातखंबा संघाकडून सुद्धा टॅकल आपल्याला पाहायला मिळत आहेत. सुंदर खेळ पाहायला मिळतोय. आता गुरु देसाई चढाईसाठी येतोय, पाहूया. करूया मरू थर्ड रेड, पाहूया गुण कोणाला मिळतोय. वाघजाई हातखंबा की जय हनुमान पानवळ संघाला. दोघांपैकी एकाला पॉईंट मिळवावाच लागणार आहे, कारण दोन रेड या चढाईमध्ये पॉईंट हा मिळवावाच लागेल, कारण पहिले दोन चढाईमध्ये पॉईंट मिळाला नव्हता. तदनंतर तिसरी चढाई पाहूया संयम राखतोय काय वाघजाई हातखंबा संघ, कारण फक्त चढाई करून. आणि आता मात्र सुंदर बॅक होल्ड केला होता, सुंदर चौडा काढला गेला होता सतीशाच्या कडून. आणि आता पुन्हा एकदा चढाईसाठी आलाय, ज्याचा मगाशी सुंदर टॅकल केला गेला होता रितेश गवाळी, तो चढाईसाठी आलाय. हातखंब्याचा एक चढाई वीर म्हणून ज्याची ओळख असलेला असा खेळाडू पाहूया चढाई करतोय. पाच जण जणांनी क्षेत्ररक्षण सजवलंय, दोन दोन आणि एक क्षेत्ररक्षण आपल्याला पाहायला मिळते ते पानवळ संघाकडून. थोडक्यात चढाई संपून पुन्हा आपल्या क्रीडांगणात सुखरूप पोचलाय. आणि आता पानवळ संघाचा हा खेळाडू एक वेगळ्याच पद्धतीच्या चढाई आपल्याला पानवळ संघाकडून पाहायला मिळतात. सुंदर कोचिंग झालेलं दिसतंय. सर्व खेळाडूंना कव्हरला अंगावर घ्यायचं आणि तदनंतर मात्र त्यांच्याकडून चूक करून घ्यायची, अशा कुठल्या तरी चढाई त्यांच्याकडून पाहायला मिळतात. पुन्हा थोडक्यात चढाई संपून पुन्हा एकदा आपल्या मैदानात सुखरूप पोहोचला आणि चढाईसाठी आलाय थर्ड रेड, धो डाय रेड आहे आणि धो डाय स्पेशालिस्ट म्हणून प्रांजल सनगरे. पाहूया बाहुबली देश तिचा खेळाडू काय करतो की पाच जणांना देतो दोन दोन एकची साखळी पाहण्यात ते सुरेश अतिशय खोलवर गेलेला हा खेळाडू.
आणि टॅकल झालाय तो प्रांजलचा, पॉइंट मिळतोय तो पानवळ संघाला. आणि आता मैदानात उतरलाय तो प्रतीक, ज्याने एक हाती किल्ला लढवला होता क्वार्टर फायनलच्या सामन्यात, बोंबलेवाडी संघाला नामवरण केलं होतं. असा प्रतीक एक वेगळीच चढाईची त्याची ख्याती आहे. आणि आता पुन्हा एकदा कोपरा रक्षकाकडून चूक करण्याचा प्रयत्न करतोय, पाहूया. आणि हा मात्र सुंदर पायाने गडी टिपण्याचा प्रयत्न, तो टच करण्याचा प्रयत्न दिसतोय सुंदर. आणि मध्येच एक वेग घेतो, मधल्या कव्हरला टच करण्याचा प्रयत्न करतोय. दरम्यान फर्स्ट टाइम ऑफ जय हनुमान पानवळ संघाकडून घेतला जातोय. गुणसंख्या झाली ती चार चार, पॉईंट टू पॉईंट खेळण्याचा प्रयत्न चालू झाला चालू झालेला आहे. तर आज सेमी फायनलचा सामना आहे, जो दबाव झेलणार तो विजयी होणार. कारण मोरया पाली आणि जय हनुमान जरेवाडीमध्ये दबाव अयशस्वीरित्या झेलला तो जय हनुमान जरेवाडी संघाने. मोरया पाली संघाचा आज दिवस नव्हता. आणि दादा गिरडे यांच्याकडून जे बक्षीस लावलं गेले, एका तड्यात तीन खेळाडू बाद करा आणि दादा गिरडे यांचे दोनशे दोन रुपयाचा बक्षीस कमवा. ही आम्ही सुवर्ण संधी आहे ती रितेश गवाळीला. चला रितेश गवाळी चढाईसाठी दाखल झालाय जय हनुमानच्या प्रांगणात. सुंदर चढाई पाहायला मिळते. एक बोनस सुंदर त्यांच्याकडे कौशल्य दिसते, पण लाईन कट होते की काय. आणि सुंदर बोनस हा असं कौशल्य आहे की जिथे एक पाय आपला बोनस रेषेच्या पलीकडे पाहिजे आणि दुसरा पाय हवेत पाहिजे तरच बोनस दिला जातो. पुन्हा एक आणि बोनस पॉईंट दिला गेलाय. आणि bonus point Hatkhamba. Third raid, third raid, third raid, third raid. आता मात्र नो डायरेक्ट पॉईंट कुणाला मिळतो, पानवळला की हातखंबाला? पाहूया. दोन्हीकडून प्रयत्न केले जाणार आणि स्लोरकस प्रयत्न प्रतीक करून पाहायला मिळतोय, कारण प्रतीक हा सुंदर खेळाडू दिसतोय. आता मात्र पकड झाले, सात जणांनी मिळून केलेली पकड आपल्याला पाहायला मिळते प्रतीकची. प्रतीक बाद होतोय. सहा खेळाडूंनी एकत्र येऊन पकड केली गेली होती. पॉईंट मिळालाय तो हातखंबा संघाला. पाहूया रितेश पुन्हा एकदा चढाईसाठी येतोय. मगाशी बोनस मारला होता, पण आता दोन दोन आणि एक म्हणजे पाच खेळाडू शिल्लक आहेत. आणि या पाच खेळाडूमध्ये बोनस हा ऑनलाईन ही पूर्णपणे ऑफ असते, बोनस दिला जात नाही. पाहूया आता टच पॉईंट वरच घ्यावं लागलं नाही. हा सगळ्यात कठीण डिफेन्स असतो. पाच मध्ये पॉईंट आणण्याचे स्किल हे वेगळं असतं आणि त्याला गतिमान आणि वेगवान खेळ खेळावा लागतो. आणि त्या गतिमान वेगवान खेळ खेळाचं प्रात्यक्षिक आपण प्रज्वल तळपडे याच्याकडून पाहिलंय. बाहुबली देशचा खेळाडू, त्यानंतर त्याची चढाई सुंदर वेगाने होतात. आता पाहूया पानवळ संघाचा हा खेळाडू, पाहूया. आता मात्र कव्हरला मध्ये जाऊन टिपण्याचा प्रयत्न केला गेला होता, पण यश आलंय नाही. पुन्हा एकदा थोडक्यात चढाई संपवून मैदानात परत प्रांजल सनगरे पुन्हा एकदा नशीब आजमावतो पाच जणांच्या चढाई, कारण आणि आता मात्र सुरेख कव्हरला लागा आणि पुन्हा एकदा काहीतरी चूक झाले, थोडा लक्ष लक्ष नव्हता प्रांजलचा. पॉईंट मिळतोय पानवळ संघाला.
क्रिकेटची प्रॅक्टिस करता करता कुठेतरी कबड्डीच्या प्रॅक्टिसवर थोडा वेळ कमी मिळतो आणि तदनंतर पाहायला मिळतोय. फुटवर्क आपल्याला पाहिजे तसं पाहायला मिळत नाही प्रांजलकडून. ज्या पद्धतीने फुटवर्क व्हायला पाहिजे त्याच गतीने त्याची नजर फिरली पाहिजे. कोपऱ्या रक्षकाकडून सुंदर टॅकल झाला आणि पॉईंट मिळाला तो पानवळ संघाला. गुणसंख्या झाली ती पाच सहा, वाघजाई सहा, पानवळ पाच. आता छोटा खेळाडू मूर्तीलान पण कीर्तिमान. छोटा खेळाडू काय करतो बघूया. कोचनी थोडीशी कान पिचक्या दिल्या आहेत, कशा पॉईंट मारायचं याच्या कुठेतरी कान पिचक्या दिल्या गेल्या आहेत. आता चढाई संपून आपली चढाई व्हॅलिड करून मध्यरेषेकडे आलेला आहे. वेळ काढून धोरण आपल्याला पाहायला मिळते, कारण हा उपांत्य फेरीचा सामना आहे. यातून जो विजयी होईल तो अंतिम फेरीत दाखल होणार आहे. एक बक्षीस निश्चित करायचं आहे, विजयी किंवा उपविजयी, आणि त्याच्यासाठी चाललेली ही लढत. सामना जिंक जिंकल्यानंतर अंतिम फेरीत प्रवेश होईल आणि त्यासाठी चाललेला हा सगळा खेळ. आता पाहूया, सहा खेळाडू दिसत आहेत. बोनस लाईन व्हॅलिड झाले आणि बोनस किंग म्हणून ओळखला जाणारा हातखंबा संघाचा रितेश गवाळी काय करतोय? झिरो सात जर्सी परिधान केलंय. मला वाटतं जवळजवळ झिरो सात म्हणजे जर्सी परिधान केलेला खेळाडू दोन. आणि आता मात्र सुंदर कोपरा रक्षकाकडून ताकद आजमावली गेली होती. पॉईंट मिळतोय जय हनुमान पानवळ संघाला. रितेशला बाहेर बाहेर पाठवलं जातंय ग्राउंडच्या. आणि थर्ड रेड. आणि ही जबाबदारी पूर्णपणे पुन्हा एकदा जपव झेपवले अंगावर घेतली ती प्रतीक याने. पाहूया पॉईंट कोणाला मिळतोय, हातखंब्याला की पानवळला. आणि इथे जर पॉईंट हातखंब्याला मिळाला तर नंतर मात्र हातखंब्याकडे आघाडी येऊ शकते. आता गुणांची संख्या समसमान झालेली आहे, कारण सुंदर प्रयत्न. आणि आता मात्र आठ दोन पॉईंट दिले गेले. सुंदर कव्हर आली गेली होती. सुंदर सुंदर चढाई आपल्याला पाहायला मिळेल प्रतीक करून. सुंदर चौडा काढला गेला होता, तदनंतर खेळाडू निसटला होता आणि नंतर मात्र कव्हर हे सुंदर त्याच्यावर अटॅक केला गेला होता. पण तदनंतर स्वतःचा बॅलन्स ठेवून मध्यरेषा ओलांडली होती आणि मध्यरेषा ओलांडल्यानंतर पाहतो तर काय आपण दोन खेळाडू बाद झाले. आता आघाडीचे आणि आता आपण पुन्हा एकदा सुरेख पकड. आपल्याला खेळ आता सुंदर, कारण हा उपांत्य फेरीचा सामना आहे. ह्या सामन्यात आपल्याला असाच खेळ पाहायला मिळणार. हाफ टाइम गुणसंख्या झाली नऊ सहा, पानवळ नऊ, हातखंबा सहा. आता तीन गुणांची आघाडी आली ती पानवळ सहा. गुणसंख्या झाली पानवळ नऊ, सहा गुण हातखंबा. आणि आता दोनच खेळाडू शिल्लक आहेत. अजिंक्य लकेश्री संयम सनगरे. पाहूया झिरो आठ जर्सी परिधान केलेला संयम आणि अजिंक्य या कबड्डीतला एक मातबर खेळाडू ज्याच्या छत्रछायेखाली खेळाडू घडतायत.
आणि प्रतीकने मात्र पुन्हा एकदा एक हाती किल्ला लढवलाय. सुंदर खेळ करतोय, चढाया सुंदर पाहायला मिळतात आणि तदनंतर क्षेत्ररक्षकाची सुरेख साथ मिळते. आणि आता मात्र प्रतीकचा काहीतरी वेगळाच प्रयत्न पाहायला मिळाला गेला होता. बॅकिंग मारण्याचा प्रयत्न होता, सुपर टॅकल करण्याचा मानस दिसत होता. अजिंक्य लकेश्री दुसऱ्या हाफमधली पहिली चढाई हातखंबा संघाकडून अजिंक्य लकेश्री बोनसचा प्रयत्न केला गेलाय का नाही पाहायला मिळतोय, कारण गुणसंख्या झाली. आणि आता मात्र सुंदर बोनसचा प्रयत्न आपल्याला पाहायला मिळतो अजिंक्य लकेश्रीकडून. लाईन कट, लाईन कट झाली. बोनसचा नियम आपल्याला माहिती आहे, एक पाय आपला बोनसच्या पलीकडे, दुसरा पाय हवेत असला तरच बोनस मिळतो. अतिशय सुरेख. आणि आता मात्र पुन्हा एकदा प्रतीक आणि two plus two four point all out. प्रतीकने सुंदर खेळ केलाय, पूर्णपणे जेरी संघाच्या हातखंबा संघाला. सात तेरा गुणसंख्या झाले, सात तेरा, सात गुणांच्या आघाडी. आता मात्र वेगवान खेळ करावा लागणार आहे तो वाघजाई हातखंबा संघाला. आणि वेगवान खेळाची सुरुवात झाली गेलेली आहे. पाहायला गेलंय चार खेळाडू बाद होत आहेत की तीन खेळाडू बाद होत आहेत. दादा घेरडे यांचं बक्षीस थ्री पॉईंट दोनशे एक रुपयाचं बक्षीस रितेश गवळीला मिळालंय. दोनशे एक रुपयाचं बक्षीस दादा घेरडे यांचं. रितेश गवळी तीन पॉईंट मिळवले. सुपर डुपर रेड, सुंदर कमबॅक पाहायला मिळतंय. नऊ तेरा पुन्हा एकदा प्रतीक. हा खेळाडू जोपर्यंत मैदानात आहे तोपर्यंत काही होऊ शकतं. आणि आता आपल्याला आणि पुन्हा चूक, पुन्हा चूक. दोन खेळाडू बाद, तीन खेळाडू बाद. Super duper raid, super duper raid पुन्हा एकदा. आता मात्र रितेश बोनस प्लस टच, दोन पॉईंट, बोनस प्लस टच. पुन्हा प्रतीक. सुंदर सामना. अकरा सोळा, अकरा सोळा गुणसंख्या दिसते अकरा सोळा. प्रतीक हा खेळाडूने मात्र हातखंब्याला जेरी समजलंय. आता आघाडी आपल्याकडे आहे, आता बिघाडी करायची नाही. आपण लाईन टच केले, आपण मध्यरेषेवर थांबायचं आहे, कारण आपण आता गेम स्लो करायचा आहे, कारण आपल्याकडे आघाडी आहे. हे कुठेतरी तंत्र अवलंबलंय प्रतीकने. प्रतीकच्या लक्षात आलंय, कारण आता आपण आघाडीत बिघाडी करू द्यायचं नाही.
अजिंक्य लकेश्री याच्यासाठी बक्षीस आलेलं आहे. एक बोनसला दोनशे रुपये, बोनस मारायचा आहे दोनशे रुपये. अजिंक्य लकेश्री एका बोनसला दोनशे रुपये निरंजन जटार यांच्याकडून एका बोनससाठी दोनशे रुपये अजिंक्य लकेश्री.
रितेश गवळी सामन्यात सुंदर कमबॅक करून देतोय वाघजाई संघाला. सुंदर टच पॉइंट, कोपरा रक्षकाला हाताने टच केलं होतं. आणि आता मात्र पानवळ संघाचं वादळ पुन्हा एकदा. आणि आता मात्र जोरदार प्रहार आपल्याला पाहायला मिळाला हातखंबा संघाकडून. प्रत्येकाला मला वाटतं जवळजवळ पानवळातून जवळजवळ हातखंब्यात नेलं गेलं असं काहीतरी पकड पाहायला मिळाली. तेरा सोळा, तेरा सोळा, हातखंबा तेरा, पानवळ सोळा. रितेशला आता जोरदार खेळ करावा लागणार आहे. चौदा आणि पंधरा, एक पॉईंट मिळतोय पानवळ संघाला. रायडर बाद. तेरा सतरा, तेरा सतरा, तेरा सतरा. आणि आता मात्र पानवळने ठरवलंय की आपल्याकडे आघाडी आहे, आता बिघाडी करायची नाही, लाईन टच करायची, चढाई व्हॅलिड करायची आणि मध्यरेषेकडे जाऊन थांबायचं. टाइम आउट घेतलाय सो हातखंबा संघाने. तेरा सतरा. सुंदर चढाई आपल्याला पाहायला मिळाला आहे प्रतीक आणि रितेश याच्याकडून सुंदर चढाई आहे, कारण आता आघाडीत बिघाडी झालेली आहे आणि आघाडी मिळवली आहे ती पानवळ संघाने. तेरा सतरा कुठेतरी आपल्याला पाहायला मिळतंय. आणि आता मात्र फायनलचं तिकीट कोणाला मिळतंय, पानवळला मिळतंय की वाघजाई हातखंबाला मिळतंय हे पाहायचं आहे. आणि आता चढाईसाठी जातोय, जबाबदारी घेतली ती प्रांजल सनगरेने. प्रांजल सनगरेवर पूर्णपणे हातखंबाची जबाबदारी आहे वाघजाई हातखंबा संघाची. पाच खेळाडू डिफेन्स करतायत आणि या पाच खेळाडूमध्ये पॉईंट आणण्याची जबाबदारी दिली प्रांजलवर. प्रांजलला पाचचा डिफेन्स भावत नाही, कारण आपण पाहतो त्याला पाच मध्ये खेळता येत नाही, त्याला पकड केली आणि आता मात्र पुन्हा एकदा पकड झाली प्रांजलची. हे आपण पाहिलंय, सलग तिसऱ्यांदा त्याची पकड केली पाच खेळाडूंनी. पॉईंट मिळतोय पानवळ संघाला. आघाडी वाढ होते, आघाडी होते अठरा, तेरा अठरा, पाच गुणांची आघाडी आले. आता मात्र कुठेतरी पानवळने टाइमपासचं धोरण अवलंबलंय, चढाई व्हॅलिड करायची, कारण पाच गुणांची आघाडी आमच्याकडे आले. आता आम्ही टाइमपासच करणार, कारण जे काही प्रश्न करायचे ते वाघजाई हातखंबा संघाला करावे लागतील. चला अजिंक्य केसरी बोनस गुण किंवा शेव सामना संपायला शेवटची पाच मिनिटं टिकले गेले. अठरा अठरा तेरा, अजिंक्य केसरीचा तवडा. चला एकोणीस तेरा. आता मात्र एक बोनस दिला गेलाय, बोनस प्लस एकोणीस चौदा, एकोणीस चौदा, पाच गुणांची आघाडी राहिले आणि दोनशे एक रुपयाचं बक्षीस मिळालेलं आहे ते.
अजिंक्य केसरी याला दोनशे रुपये पारितोषिक मिळालेलं आहे निरंजन जटार यांच्याकडून. एका बोनससाठी पुन्हा एकदा आहे, पुन्हा बोनस मारला की पुन्हा दोनशे रुपयाचं पारितोषिक मिळेल.
Third raid, third raid. आता मात्र पॉईंट कमवायची नामी संधी आहे ती वाघजाईला. आघाडीत थोडी कमी करण्याची संधी आलेली आहे. पाच मिनिटं डिक्लेअर झाले आहेत. एकोणीस चौदा, एकोणीस चौदा. आणि सुशांत कडनं चूक नाही, चूक नाही. सुंदर पकड, अतिशय सुरेख पकड आपल्याला पाहायला मिळाली. ताकद पुरली नाही या खेळाडूची सुशांतच्या पुढे, कारण बाहुबली देश तिचा सुशांत. आणि तदनंतर पाहायला मिळालं आता मात्र बंटी, बंटीला जोरकस प्रयत्न करावे लागणार आहेत. बोनस टच पॉईंट आणावेच लागणार आहेत. आता मात्र पाहूया वेगवान का झाले. आता मात्र पाहूया आणि पुन्हा एकदा बंटीचा. शेवटची चार मिनिटं, शेवटचे बोनस प्लस बोनस आणि एक पॉईंट पानवळ, बोनस आणि एक पॉईंट पानवळ. पाहूया मस्त सामने चाललेत आपल्याला पाहायला मिळत आहेत. जोरकस प्रयत्न हातखंब्याकडून पण पाहायला मिळत आहेत. आता मात्र प्रत्येकने अवलंबले. चार मिनिटं झाले शिल्लक. आपण लाईन टच करायची आणि टाइमपास करायचा. पानवळ जैन दोन्ही जय हनुमान जातात की काय फायनलला, असं चित्र निर्माण पाहायला मिळतंय आपल्याला. प्रतीकने सुरेख खेळ केला आणि हा प्रतीकच मला वाटतं काहीतरी करू शकतो. आता चाळीसाठी नशीब आजमवण्यासाठी गेला सतीश तारवे, अतिशय सुरेख. आणि मला वाटतं जे एका कोपऱ्यात राहतात तो कोपरा रक्षक अतिशय सुरेख चवडा काढतो. पॉइंट मारला गेलाय, एक खेळाडू बाद होतोय. हातखंब्याला एक पॉईंट मिळालाय. पुन्हा आला प्रतीक. प्रतीक पाहूया काय करतो. सामना संपायला शेवटची तीन मिनिटं आणि प्रतीक मात्र काहीतरी वादळ निर्माण करतोय. आता मात्र सुरेख संयमची सुरेख पकड. पॉइंट हातखंबा सतीश. सतीशने आता जबाबदारी घेतलेली दिसते. रितेशवर जबाबदारी सोपवली नाही. रितेश हा मैदानाच्या बाहेर आहे. सतीशने जबाबदारी घेतलेली आहे. पाहूया ज्या कोपरा रक्षक सुरेख आणि आता मात्र सतीशचा वादळ समवलं. Time out, second time off Panwal. Time off over होत आहे पानवळचे. हा सेकंड टाइम ऑफ आहे, दुसऱ्या हाफ मधला सेकंड टाइम ऑफ. सामना अतिशय रंगतदार होतोय. सेमी फायनलचा सामना कसा पाहायला पाहिजे तसाच होतोय, पण गुणांची आघाडी ही पानवळ संघाकडे, त्यामुळे पानवळ संघ त्या आघाडीने खेळतोय आणि जोरकस प्रयत्न करण्याचा प्रयत्न करतोय. आणि हा पानवळ संघाचा खेळाडू आता हा आपली लाईन टच करणार आणि चढाई व्हॅलिड करणार आणि आता मध्य रेषेकडे जाणार, कारण आपल्याकडे गुणांची आघाडी आहे हे त्याला कुठेतरी माहिती आहे. आपल्याला फायनल मध्ये प्रवेश करायचा आहे, कुठेतरी घाई गडबड करायची नाही. जे काही जोरकस प्रयत्न करायचे आहेत ते चढाई वाघजाई हातखंबा संघाला करावे लागणार आहे.
शेवटची दोन मिनिटं डिक्लेअर केले पंचाने. अजिंक्य केसरी बोनस गुण मिळवा आणि दोनशे रुपये कमवा. बोनस प्लस टच आणला तर मात्र काहीतरी सामन्यात रंगत होईल. स्वतः बाद होऊ नका. चला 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 चला, सामना चालू होऊ दे. सुंदर पुन्हा एकदा चढाई व्हॅलिड केले. आता मात्र सामना आपल्या बाजूने झुकवण्याचा प्रयत्न चालू दिसतोय पानवल संघाचा. चढाई व्हॅलिड केली आणि आपला वेळ काढू धोरण जे अवलंबलंय ते पानवल संघाने, कारण आपल्याकडे आघाडी आहे ती बिघाडी करायची नाही हे कुठेतरी त्याला माहिती आहे आणि त्याचा प्रयत्न करतोय. आता पुन्हा अजिंक्य केसरी. आता मात्र पॉइंट मारायला पाहिजे. नुसता बोनस मारून, बोनस हा असा असतो की तो पंचा डिक्लेअर बोनस असतो, तुमच्या डिक्लेअर बोनस नसतो. हे मात्र करायला पाहिजे, कारण ते स्किल पाहिजे. लाईन कट होता कामा नये, लाईन ही झालीच पाहिजे. आणि आणि आता मात्र अजिंक्य लकेश्री बोनस आणि एक पॉइंट, बोनस आणि एक पॉइंट. आता third raid, third raid, third raid. शेवटचा एक मिनिट डिक्लेअर केलाय. Third raid, third raid. मगाच्या चढाईत आपण पाहिलं बोनस पण मिळाला होता आणि पानवळला टच पण मिळाला होता. रायडर बाद होतोय, एक पॉईंट मिळतोय, एक पॉईंट मिळतोय. आणि आता रितेशवर सर्व जबाबदारी आहे. ह्या चढ चढाईवर सगळं काही ते ठरणार आहे. आता मात्र पाहूया बोनस मिळाला काय हे पाहायचंय. बोनस दिला गेलाय, बोनस लाईन खुली केली गेली. पानवळ संघाला माहिती आहे बोनस आहे पण. आणि आता रितेशचा मोर्या बोनस एक एक पॉईंट, एक एक पॉईंट. आता लाईन तर धरली गेले कुठेतरी. पाहूया प्रांजल काय करतोय. या चढाईत दोन दोन तीन पॉईंट प्रांजलने आणायलाच पाहिजे. सामना संपलाय, सामना संपलाय.
अजिंक्य लकेश्री दोन बोनस पॉईंट मारलेले आहेत. दोनशे दोनशे चारशे रुपयाचे पारितोषिक निरंजन जठार यांच्याकडून.